तडका एक स्वादिष्ट आणि सोपा पदार्थ आहे जो तुम्ही जेवणासोबत किंवा साइड डिश म्हणून खाऊ शकता. तो बनवण्यासाठी काही सोप्या टिप्स खालीलप्रमाणे. दह्यासाठी ताजे आणि घट्ट दही वापरा. दही तडका बनवण्यासाठी नेहमी ताजे आणि घट्ट दही वापरा. आंबट किंवा पातळ दह्याचा वापर केल्यास चव बिघडू शकते. दही चांगले फेटून घ्या. दही वापरण्यापूर्वी ते चांगले फेटून घ्या, जेणेकरून त्यात गुठळ्या राहणार नाहीत आणि ते गुळगुळीत होईल. त्यामुळे तडका दह्यात एकजीव होईल. दही थंड ठेवा. तडका घालण्यापूर्वी दही थंड असल्यास ते फाटण्याची शक्यता कमी होते. तडक्यासाठी तेलाचा वापर योग्य वापर. तडक्यासाठी मोहरीचे तेल किंवा साजूक तूप वापरू शकता. मोहरीच्या तेलाने वेगळी चव येते, तर तुपाने पारंपरिक चव येते. जिरे आणि मोहरी. तडक्याची सुरुवात जिरे आणि मोहरीने करा. ते चांगले तडतडू द्या, जेणेकरून त्यांचा सुगंध तेलात उतरेल. कढीपत्ता आणि हिरवी मिरची. कढीपत्ता आणि हिरवी मिरची तडक्याला उत्कृष्ट चव देतात. तुम्ही तुमच्या आवडीनुसार हिरव्या मिरचीचे प्रमाण कमी जास्त करू शकता. हिंग. हिंग तडक्याला एक वेगळी चव देते आणि पचनासाठी चांगला असतो. चिमूटभर हिंग वापरणे पुरेसे आहे. लाल मिरची पावडर किंवा हळद. गॅस बंद केल्यानंतर मंद आचेवर लाल मिरची पावडर, हळद घाला. यामुळे रंग चांगला येतो आणि मसाले जळत नाहीत. कांदा आणि लसूण. तुम्हाला आवडत असल्यास तडक्यामध्ये बारीक चिरलेला कांदा आणि ठेचलेला लसूण घालू शकता. कांदा सोनेरी होईपर्यंत परतून घ्या. कोथिंबीर. ताजी चिरलेली कोथिंबीर तडक्याची चव आणि सुगंध वाढवते. तडका दह्यावर ओतण्यापूर्वी किंवा नंतर तुम्ही कोथिंबीर घालू शकता. सर्वसाधारण टिप्स. गॅस बंद करून तडका घाला. जेव्हा तुम्ही मसाले, विशेषतः लाल मिरची पावडर आणि हळद घालता, तेव्हा गॅस गॅस बंद करा आणि खूप मंद आचेवर ठेवा. यामुळे मसाले जळणार नाहीत आणि तडक्याचा रंग चांगला येईल. दही लगेच मिक्स करू नका. तडका गरम दह्यावर टाकल्यावर लगेच मिक्स करू नका. थोडा वेळ तडका दह्यावर तसाच राहू द्या. यामुळे चव चांगली मुरते. मीठ नंतर घाला. दह्यामध्ये मीठ आधीच घातल्यास दही फाटू शकते. त्यामुळे तडका तयार झाल्यानंतर आणि सर्व करण्यापूर्वी मीठ घाला. वरून कोथिंबीर किंवा मिरचीने सजवा. दही तडका सर्व करताना तुम्ही त्यावर थोडी ताजी कोथिंबीर आणि कापलेली हिरवी मिरची किंवा सुकी लाल मिरची सजवू शकता. या टिप्स वापरून तुम्ही स्वादिष्ट आणि रुचकर दही तडका बनवू शकता. आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला.